बघा, यशने 2 रिम कागद विकत घेतले, त्यापैकी 18 डझन कागद प्रकल्प तयार करण्यास वापरलेत व 15 दस्ते कागद त्याने वह्या तयार करण्यास वापरलेत. प्रश्न असा, त्याच्याजवळ किती दस्ते कागद शिल्लक राहिलेत असा प्रश्न विचारला. काही गोष्टी लेकरांनो, बऱ्याच गोष्टी म्हणल्यापेक्षा संपूर्ण गोष्टी आता गुगलवर मिळत आहेत. एक रिम म्हणजे 500 कागद ही संकल्पना ध्यानात ठेवा आणि एक दस्ता म्हणजे 24 कागद. ह्या काही गोष्टी सगळ्या तुम्ही गुगल, यूट्यूब लक्षात घ्या, पाहू शकता. असं काही नाही वाघ सरलीच विचारावं, तुम्ही ह्या गोष्टी गुगलवर सुद्धा सर्च करून स्वतः एकलव्य होऊ शकता लेकरांनो, लक्षात घ्या. आता यानं 2 रिम कागद विकत घेतले, मग याच्याकडील यशकडील कागद किती? यशकडील प्रारंभी कागद किती हा प्रश्न. त्याचं उत्तर 2 रिम म्हणजे 2 गुणीला एका रिम मध्ये कागद असतात 500. हा गुणाकार अर्थात 1000 कागद त्याच्याकडे आहेत. आता त्यानं वापरलेलं, यशने वापरलेले कागद किती, त्यांची संख्या काय? तर बघा, त्यांना 18 डझन कागद प्रकल्प तयार करण्यास वापरले. 18 डझन म्हणजे एक दुसरी गोष्ट, एक डझन म्हणजे 12 नग असतात ज्याच्यामध्ये, त्यांना 18 डझन कागद म्हणजे 18 गुणीला 12. एक डझन म्हणजे जर 12 वस्तू किंवा नग, तर 18 डझन म्हणजे किती, त्यासाठी 18 गुणीला 12 हा गुणाकार. त्यांना 18 डझन कागद वापरले लेकरांनो. प्रकल्प तयार करण्यासाठी हा गुणाकार करा. 12 8 96 9, 12 1 12 9 21, 216 कागद त्यानं प्रकल्प किंवा प्रकल्पासाठी वापरलेत. ओके, पुढं त्यानं गणित म्हणते की 15 दस्ते कागद वह्या तयार करण्यास वापरलेत. 15 दस्ते, एका दस्त्यामध्ये 24 कागद असतात लेकरं. मग 15 दस्त्यामध्ये कागद किती हा गुणाकार करा. 15 चौक 60, 6 8 15, 2 30, 30 आणि 6 36, हे 360 कागद त्यानं वह्या तयार करण्यासाठी वापरले. मग आता कागदांचा वापर एकूण, कागदांचा एकूण वापर, कागदांचा एकूण वापर किती झाला लक्षात घ्या. कागदांचा एकूण वापर किती हो सर, तर हे 360 आणि हे 216 वह्या तयार करण्यासाठी वापरलेले, त्याच्यामध्ये अधिक स्वरूपात हे 216 कागद प्रकल्पासाठी. ही बेरीज करायची, 6 6 आणि 1 7, आता बघा, आणि 3 आणि 2 576 कागद त्यानं यूज केले. मग त्याच्याकडे कागद उरले किती, उरलेले कागद किती हा प्रश्न मनाला विचारा. एकूण कागद 1000 पैकी 576 कागद कामासाठी वापरले. 10तून 6 गेले 4, देऊन टाका इथं 2 आणि इथं देऊन टाका 424 कागद उरले सर. मग आता हे 424 कागद म्हणजे किती दस्ते हा जो प्रश्न आहे, तर या 424 ला एका दस्त्यामध्ये कागद असतात 24, 24 न भागायचं. हा भाग 17.6 न जातो, म्हणजे एखाद्या वेळेस अशा पद्धतीनं उत्तर असेल पर्यायामध्ये 17.6 दस्ते, तर हा योग्य उत्तराचा पर्याय, किंवा 17 दस्ते आणि हे समोर 0.6 म्हणजे किती कागद, याला 24 न गुणायचं. तर 24 अख 44 अंशे, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह, म्हणजे हे जवळजवळ 14 कागद म्हणा अप्रॉक्सिमेटली, आम्ही 15 सुद्धा म्हणू शकतो. उत्तर असं जर असेल तर 17 दस्ते आणि जवळजवळ 14 कागद, हे अशा पद्धतीचं काही उत्तर येते.
ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमान ठरू नये. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आहेत. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं बऱ्याच लेकरांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. लेकरांनो, तुम्ही सुद्धा शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची सरावा नेहमीच्या सरावामुळं गणिताची भीती मुळासह नष्ट होईल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. तुमचा आत्मविश्वास बळावेल. ह्या सर्व गोष्टी साध्य होतील. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.